नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत.
ओके.
जैतापूर येथे शिवजयंती उत्सव समिती आणि जय भवानी नवरात्र उत्सव मंडळ जैतापूर यांच्या वतीने गेले काही वर्ष शिवजयंती उत्सव साजरा केला जातो आहे आणि 2 वर्षापासून कबड्डी स्पर्धांचं आयोजन होतं आहे. आज प्रकाश झोतातील कबड्डी स्पर्धा सुरू आहेत. सेमीफायनलचा सामना मी तुम्हाला दाखवतो आहे. जुवाटी आणि जय हनुमान दळे यांच्यामध्ये हा सेमीफायनल सामना रंगणार आहे.
संत माऊली जुवाटी तर दुसऱ्या साईडला आहे जय हनुमान दळे.
त्याची क्षणचित्र मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय.
दोन्ही संघ तुल्यबळ असे संघ.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
जुवाटी विरुद्ध दळे.
चला सामना बघूया. तयारी सुरू आहे, सर्व खेळाडू मैदानात उतरलेत.
टॉसचा बॉस बनलाय तो जुवाटी या संघ आणि चॉईस मैदान केलेलं आहे जुवाटी या संघाने. टॉस the boss. जरा लाईन मारून घ्यायचे, लॉबीची लाईन त्या साईडची दिसत नाही आहे. वर्सेस जय हनुमान दळे, दोन्ही तुल्यबळ असे संघ. जय हनुमान दळे या संघाकडून रेड करताना जर्सी नंबर 9 जो सगळं मगाशी जे ज्याने आपल्या संघासाठी विजय खेचून आणला तो जर्सी नंबर 9 संघ दळे या संघाचा खेळाडू आहे. परत एकदा जर्सी नंबर 9 जुवाटी या संघाकडून, जुवाटी या संघाकडून जर्सी नंबर 9 सर्वांचा फेवरेट खेळाडू, मगाशी ज्याला प्रोत्साहन मिळत होतो तोच खेळाडू परत एकदा रेड करण्यासाठी सज्ज आणि रेड करतोय. पाहूया पॉईंट मिळतो का आणि विदाउट पॉईंट त्याला जावं लागत आहे. जर्सी नंबर 4 रेड टाकण्यासाठी सज्ज. पाहूया पॉईंट मिळतो का. लेफ्ट रेडर दिसतोय, लेफ्ट रेडर राईटला येतोय, थोडासा शफल होतोय. पाहूया परत एकदा राईट साईडला आलेला, राईट कॉर्नर वरती ट्राय केला होता परंतु सफल नाही होत आहे. जर्सी नंबर 4 जुवाटी या संघाकडून टच लाईन क्रॉस करून पाहूया, सुंदर म्हणावं लागेल, सुंदर असा एक पॉइंट मिळतोय तो म्हणजे जय हनुमान दळे या संघाला. मरुवशी रेड पाहूया, या जर रेड मध्ये पॉइंट मिळाला नाही तर रेडर बाद होईल. पाहूया डाव्या साईडवर.
उजव्या साईडला खूप सुंदर असं म्हणावं लागेल ते पकड केली होती जुवाटी या संघाकडून. पाहूया कितपत दुखापत, थोडीशी किरकोळ दुखापत. स्प्रे द्यायचा आहे. परत एकदा जर्सी नंबर 9 जुवाटी या संघाकडून रेड करण्यासाठी सज्ज. लेफ्ट रेडर आहे, लेफ्ट साईडला येतोय, लेफ्ट साईडला टच करण्याचा प्रयत्न आहे, प्रयत्न फसतोय. पाहूयात बोनस घेण्याचा प्रयत्न. खूप सुंदर अशी पकड म्हणावी लागेल आणि खूप सुंदर असा पकडलेला आहे.
अच्छा, TRP जास्त आहे.
परत एकदा जर्सी नंबर 9 ज्याने मगाच्या सामन्यात संघाला विजयी ठरवला होता तो जर्सी नंबर 9 दळे संघाकडून रेड करण्यासाठी सज्ज आणि रेड करतो आहे. आणि परत एकदा जुवाटी या संघाकडून जर्सी नंबर 4 रेड करण्यासाठी सज्ज. लेफ्ट रेडर दिसतोय, लेफ्ट साईडने राईट साईडला जातोय, थोडासा शफल होतोय, प्रो टच करण्याचा प्रयत्न आहे परंतु प्रयत्न फसतोय, पॉइंट काय मिळत नाही. वारंवार जर्सी नंबर 9 दळे संघाकडून पॉइंट मिळवण्याचे प्रयत्न करतो आहे. लेफ्ट रेडर लेफ्ट साईड वरून राईट साईडला येतोय, थोडासा प्रो टच करण्याचा प्रयत्न आहे परंतु एक पॉइंट मिळतोय. सुंदर असा हँड टच केला होता तो. परत एकदा जुवाटी या संघाकडून जर्सी नंबर 4 रेड करण्यासाठी सज्ज. रेड सुंदर असा पकड आणि हा बाद होतोय, एक पॉइंट मिळतोय दळे संघाला. रेड करताना आपल्याला दिसतो आहे लेफ्ट वरना राईट, राईट वरना लेफ्टला जाताना दिसतो आहे. बघूया आपल्या संघासाठी किती पॉइंट आता जमा करतोय. एक पॉइंट जमा केलेलाच आहे, सुंदर असा निसटलेला आहे पकडीतून. जर्सी नंबर 3 रेड करण्यासाठी सज्ज. पाहूया कशा प्रकारे आपल्या संघासाठी रेड करतो आहे. प्रोटच करण्याचा प्रयत्न फसतो आहे. परत एकदा लेफ्ट रेडर आहे, लेफ्ट साईडला प्रयत्न करतोय. खूप सुंदर पकड म्हणावी लागेल ती. पॉइंट आणतोय तो जर्सी नंबर 9 जय हनुमान दळे या संघाकडून आपल्या संघासाठी पॉइंट गोळा करताना दिसतो आहे. पाहूया आपल्या संघासाठी अजून किती पॉइंट गोळा करतो, परंतु पॉइंट न मिळवता संघाकडून रेड करण्यासाठी सज्ज जर्सी नंबर 6.
लेफ्ट रेडर दिसतो आहे. लेफ्ट खूप सुंदर पकड म्हणावी लागेल. खरोखरच खूप सुंदर खेळ दाखवतो आहे या ठिकाणी जय हनुमान दळे हा संघ. 3 पॉईंट मिळतो. ऑल आउट म्हणजे कबड्डीच्या नियमात ऑल इन होतो पूर्ण संघ. परत एकदा मैदानात जर्सी नंबर 9. जर हा जर्सी नंबर 9 चालला तर काय खरं नाही आहे. खूप सुंदर अशी रेड करतो तो. खूप सुंदर, खूप सुंदर पकड म्हणावी लागेल. खरोखरच खूप सुंदर असे पकड जय हनुमान दळे या संघाकडून. 9 याला परत एकदा जय हनुमान दळे या संघाकडून जर्सी नंबर 9 वारंवार रेड करताना left raider, right raider, right raider दिसतोय. राईट साईडला थोडासा फुटवर्क दाखवतोय, परंतु प्रो टच करण्याचा प्रयत्न तसेच हँड टच करण्याचा प्रयत्न फसतोय आणि विदाऊट पॉइंट त्याला माघारी यावं लागतंय. परत एकदा जर्सी नंबर 4 जुवाटी या संघाकडून लेफ्ट रेडर दिसतोय. लेफ्ट साईडला प्रयत्न करतोय आणि परत एकदा जर्सी नंबर 9 वारंवार रेड करतोय. जर्सी नंबर 9 जय हनुमान दळे या संघाला पॉइंट कमवून देतोय तो जर्सी नंबर 9. दावा केला आहे. पाहूया पंचांचा निर्णय काय येतोय. विदाउट पॉइंट परतावं लागतंय ते जय हनुमान दळे या संघाचा खेळाडूला. जुवाटी या संघाकडून जर्सी नंबर 6. खूप सुंदर प्रयत्न होता, प्रयत्न फसला आहे. संघाला third raid do and die, करो या मरो अशी रेड करण्यासाठी जर्सी नंबर 4 जय हनुमान दळे या संघाकडून थोडासा प्रो टच करण्याचा प्रयत्न होता, परंतु पाहूया संघाला परत एकदा जर्सी नंबर 9 जुवाटी या संघाकडून पाहूया. सुंदर प्रयत्न होता, परंतु प्रयत्न जय हनुमान दळे या संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी किती पॉइंट मिळतोय. खूप सुंदर पकड, खूप सुंदर अशी पकड म्हणावी लागेल. 6 रेड करण्यासाठी सज्ज लेफ्ट रेडर दिसतोय. लेफ्ट साईडला थोडासा शफल करतोय. पाहूया आपल्या संघासाठी किती पॉइंट मिळतोय तो. विदाउट पॉइंट त्याला परत जावं लागेल. परत एकदा जय हनुमान दया संघाकडून जर्सी नंबर 9 सॉरी 4 रेड करण्यासाठी सज्ज. बघूया आपल्या संघासाठी किती पॉइंट मिळवतो आहे तो. लेफ्ट रेडर आहे, लेफ्ट साइड वरून राईटला येतो आहे.
पाहूया किती पॉइंट काय होत आहे ते. जर्सी नंबर 9 रेड करण्यासाठी सज्ज. पाहूया किती पॉइंट घेऊन जातोय तो आपल्या संघासाठी. जर्सी नंबर 9 जय हनुमान दळे संघाकडून.
यामध्ये जो जिंकेल तो गांगेश्वर हातिवले यांच्यावर फायनलमध्ये अंतिम आहे. जुवाटीकडून रेड होतोय, जर्सी नंबर 4 रेड करतो आहे. राईट कॉर्नरवरती, राईट कॉर्नर लेफ्ट कॉर्नरवरती जातो आहे, पुन्हा एकदा राईट कॉर्नरवरती येतो आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय कामगिरी करतो जर्सी नंबर 4. आणि इकडे पकड केले, साखळी चेंज झालेली आणि पकड केले, गुण मिळतोय. डिफेन्स सुंदर प्रकारे होत आहे तो जय हनुमान संघाकडून सानी टीम. टाइम आउट झालेला आहे. जुवाटी आहे 3, 16-3, 16-3,
अरे होय की, जाऊ दे की, भरपूर आहेत की.
4 4, सॉरी सॉरी सॉरी, 4 4 17, 4 17. जुवाटीकडून हुकमी एका रेडरच्या रेडर आधी लॉबीच्या बाहेर आहे. जर्सी नंबर 9 पुन्हा एकदा रेडीमध्ये जुवाटीकडून राईट कॉर्नरवरती जुवाटी रेडर जर्सी नंबर 4 स्टेप आउट करतोय, पुन्हा घेण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा जर्सी नंबर 9 हा खेळाडू मात्र दमत आहे, रेडरवर एक रेड करतोय आणि यशस्वी होतोय. स्टेप आउट करतोय, सुंदर प्रकारे स्टेप आउट होईल. लेफ्ट कॉर्नर येतोय, कॉर्नर बाहेर गेलेला आहे, लॉबीमध्ये गेलेला आहे. पुन्हा एकदा जुवाटीकडून रेड होतोय. पुन्हा एकदा जय हनुमान दळे 4 नंबर जर्सीमध्ये रेड करतोय.
राईट कॉर्नरवरती रेड करतोय. एमटी जर्सी नंबर 6 वारंवार रेड करताना जुवाटीकडून यश थोडस प्राप्त होत नाहीये. रेडर बाद होतोय. सुपर टॅकल जर्सी नंबर 4 रेड करतोय तो जय हनुमान दळे या संघाकडून. Right corner to cover येत आहे पुढे. सुपर टॅकल ऑन आहे, पाहूया प्रयत्न करतोय तो राईट कॉर्नरला टो टच करण्याचा. लॉबीमध्ये गेलेला आहे. रेडर आउट होतोय. एक गुण मिळतोय तो, 2 पॉईंट मिळतात ते जुवाटी संघाला. 2 पॉईंट डुअट आहे रेड. आणि जर्सी नंबर 9 पाहूया आपल्या संघासाठी पण. आणि लेफ्ट कॉर्नरला रेड केलेली आहे. सुपर टॅकल ऑन आहे तो जुवाटीसाठी. पाहूया सुपर टॅकल घेतात काय. मग असे सुपर टॅकल मध्ये 2 गुण गेले तो जुवाटी या संघाने. आता घेतात काय पाहूया. 10 नंबर जर्सी जुवाटी एमटी रेड गेले. पुन्हा एकदा जर्सी नंबर 9 वारंवार रेड करताय. थर्ड रेड आहे ती. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे आणि पॉईंट घ्यायचा आहे. आणि सुपर टॅकल 2 पॉईंट मिळत आहे तो जुवाटी या संघाला. खेळते तो जुवाटी संघ. आणि खरोखर थाई होल्ड केलेला आहे. एक गुण मिळतोय. पुन्हा एकदा जर्सी नंबर 4 पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे तो जुवाटीसाठी. पाहूया कोणती कामगिरी करतात ते जुवाटी संघ. सुपर टॅकल मध्ये खेळतात ते जुवाटी संघ. जर्सी नंबर 4 जर्मन दळीकडून राईट कॉर्नर खोलवर एंट्री, खोलवर तो चढाई करतोय.
सामना संपला, शेवटची 5 मिनिटं.
शेवटची 5 मिनिटं आहे.
जय हनुमान 22 आणि जुवाटी 8. जय हनुमान 22, जुवाटी 8. दरम्यान जुवाटीकडनं रेड होत आहे. राईट कॉर्नर रेड करतात स्टेपर पुन्हा एकदा लेफ्ट साईडला गेलेले आणि पकड केलेली आहे. खरोखर पॉईंट मिळतोय तो जय हनुमान संघाला. संघ इन झालेला आहे. दरम्यान टाइम आउट घेतला जुवाटी संघाने. सुपर रेड करायला पाहिजे, सर्वांची आशा आहे, प्रेक्षकांची सुद्धा आणि जुवाटी संघाची सुद्धा आशा आहे. जर्सी नंबर 9 वरती आणि पुन्हा एकदा पकड झालेली आहे. सलग पकड होत होती जर्सी नंबर 9 ची. जर्सी नंबर 9 ची सलग पकड होते आहे. शेवटची 4 मिनिटं आहेत आणि वर्चस्व गाजवतो जय हनुमान दळे संघ. पुन्हा एकदा जर्सी नंबर 9 या खेळाडूला अजूनपर्यंत जुवाटी संघाने पकड केली नाहीये. गाजवतोय मैदान जर्सी नंबर 9 वेळ काढतोय. सॉरी, सुपर टॅकल मध्ये एकदा पकड केलेली आहे. पुन्हा एकदा 31 नंबर जर्सीवाला आणि पकड केलेली आहे. पॉइंट मिळतोय तो दळ्या संघाला. 4 नंबर जर्सी पुन्हा एकदा रेड करतोय तो जय हनुमान दळ्या संघाकडून वेळ काढतोय. टच लाईनला टच केलाय आणि वेळ काढतोय. सामना संपला काही मिनिट असताना सुद्धा वेळ काढतोय, कारण वर्चस्व आहे ते जय हनुमानचं. जुवाटीला मोठी रेड आणि डिफेंड करायला पाहिजे. मोठी रेड, सुपर रेड केली.
संपला शेवटची 3 मिनिटं.
शेवटची 3 मिनिटं आणि पुन्हा एकदा डुअल डाय रेड आहे ती जय हनुमान दळ्या संघाची. डुअल डाय रेड करूया म्हणून पॉईंट आणायचा आहे. रेडर बाद झालेला पंचांचा निर्णय. अंतिमपणे जुवाटीला पॉईंट मिळतोय. जुवाटीला पॉईंट मिळतोय. जर्सी नंबर 9 यांच्यावरती मदार आहे. पॉईंट आणलाच पाहिजे जर्सी नंबर 9 यांनी. सुंदर रेड. शेवटची 2 मिनिटं आहेत.
टाइम आउट घेतलेला आहे तो जय हनुमान दळे संघाने. 9 पुन्हा एकदा टच लाईनला टच केलेला आहे आणि जर्सी नंबर 9 वेळ करतोय. एक अनुभवी खेळाडू आहे तो जर्सी नंबर 9. पुन्हा एकदा जुवाटीचा रेडर बाद होतोय. जर्सी नंबर 4 लास्ट 1 मिनिट आहे आणि जर्सी नंबर 4 जय हनुमानकडून एंट्री करताना जर्सी नंबर 4 वेळ करतायत, वेळ करतायत ते जय हनुमान संघ. दोन्ही संघ तुल्यबळ होते. शेवटची काही सेकंद शिल्लक असताना जुवाटीकडून रेड होतोय आणि खरोखर सुंदर सामना झाला आणि विजयी झाले ते जय हनुमान दळे आणि अंतिम सामन्यामध्ये धडक मारले ते जय हनुमान दळे यांची गाठ गांगेश्वर हातिवले या संघाबरोबर होणार आहे. खरोखर जुवाटी आणि गांगेश्वर यांनी कृपया मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. गांगेश्वर हातिवले अंतिम सामना गांगेश्वर हातिवले आणि जय हनुमान दळे.